काय म्हणली तू, तुझ्या घरच्यांबद्दल मी काय बोलायचं नाही आणि मी तुमच्या घरच्यांची रिस्पेक्ट करते तर तुम्ही माझ्या घरच्यांची रिस्पेक्ट करा. अगं तुझ्या घरच्यांची रिस्पेक्ट मी हजार वेळा केली असती, पण ते रिस्पेक्ट करायच्या ह्याच्या नाही ती. तुझ्या घरचे रिस्पेक्ट करायच्या लायकीचे नाही ती. काय जर का त्यांची रिस्पेक्ट मी लय वेळा केली असती, तो असं नको बोलू तुम्हाला. पण तू त्यांचं मला कौतुक सांगूच नको तुझ्या घरच्यांचं, कारण त्यांनी तुझे कान भरून तिथे ठेवलंय. स्वतःच्या मुलीचा संसार वाटोळ केलाय त्यांनी. अजून एक पोरगी आहे ना अशी, म्हणजे वनवाशासारखी ती बसवली माझी पोरगी. त्यांना ह्याचं पाप नक्की लागणार आणि तुला पण या गोष्टीचा पश्चाताप होणार. तुम्ही म्हणजे असं कधी सुखात नाही राहणार ग. तुम्ही ज्या गोष्टी केल्यात ना, घर सोडून गेली, परत तुझ्या घरच्यांनी तुला माझ्याबद्दल फुगवून सांगितलंय, राहू नको, हे करू नको, तुझ्या घरच्यांना या गोष्टीचा चांगलाच पश्चाताप होणार. त्यांनी एक लेकरू वनवाशी केलंय, त्या लेकरापासून त्याच्या आईची माया हिसकावून घेतली त्यांनी. मला तुला एवढंच सांगायचं की मी तुझ्या घरच्यांबद्दल हजार वेळा वाईट बोलणार. तुझ्या घरच्यांना मी आता कधीच चांगलं बोलणार नाही. अगं एखादी म्हणली असती झालंय झालं गेलंय द्या मिटवून, विषय सोडून द्या, पण तुझ्या घरच्यांनी काय त्या गोष्टी बोलल्या नाही. ती तुझ्या घरची उलट मला म्हणते तिथं आल्यावर, तुमच्या घरी आल्यावर, आमच्या पुरीला काय झालं तर तुम्ही जबाबदार असणार त्या गोष्टीला. आमची पोरगी तुमच्यामुळं घर सोडून गेली इथनं, माझ्या इथनं. काय पुरीला ती काय म्हातारी होईपर्यंत त्यांनी हे करणार आहेत का, तुला सांभाळणार आहेत का? जर का म्हातारी होईपर्यंत सांभाळत असले असते ना तर बस त्यांच्या बशीच. आपलं लेकरू वनवाशी केलंय तू, तिच्यापासून तिच्या आईची माया तू हिसकावून घेतली, तर तुला ह्या गोष्टीची सजा बरोबर भेटणार. मला या गोष्टीचं काय घेणं देणं नाही. अगं मी माफी मागून तुझ्यापाशी माफी मागून आलतो, माझा 10-12 हजार रुपये खर्च झाला गाडीला. अजून काल माझे किती हाल झाले उन्हातानाचं, मी रोडवर असं फिरत होतो पोरगी घेऊन. ती पोरगी काय वनवाशी आहे का, तिला आई नसल्यावर? ती मोठी झाल्यावर तिला मी काय सांगू, तुझी आई कुठे गेली तर काय म्हणून सांगू? अगं तुला थोडी तरी जाणीव पाहिजे आपल्या लेकराची, लेकराची थोडी तरी किंमत कर तू. ती बिचारा बघ, ती बिचारी कशी फिरते इकडून तिकडून. ह्याच ठिकाणी तू असती तर ती किती म्हणजे असं खेळी असती. तिला खेळवायसाठी मला पूर्वीला आणावं लागतंय. बघ हे पूर्ण घरात कसला राडा केलाय तिने. राडा करायला सोडत मी खंबीर आहे तिला सांभाळायला. मला तिला तिच्या आईची काय कमी मी भासू देणार नाही.
तू त्या गोष्टीचा आता हीच करू नको. पण तू जी पाप केलंय ना, ती पाप तुला म्हणजे हे करावं लागणार, ह्याच जन्मी तुला फेडावं लागणार ती पाप. तुला या गोष्टीचा पश्चाताप होणार, तुम्हाला सोडून गेली त्या गोष्टीचा. किती तुझ्या पाया पडलो, किती तुला विनवण्या केल्या, किती तुझी माफी मागितली. अगं दगडाला पाझर फुटला असता पण तुला पाझर फुटला नाही. एवढं कुणीही केलं असतं तर, माफी मागितली असती तर. आपलं कसं आहे, आपला ॲटिट्यूड अजून इगो महत्त्वाचा आहे. अजून हा ॲटिट्यूड इगो तर विषयच सोड, आपल्याला आपल्या घरच्यांचं ऐकायचं आहे. घरामध्ये त्यांच्या बाय नाही ना कामाला, तर तुला आणलं की मोलकरीण म्हणून तिथं कामाला, आणि तू पण राहिली तिथं त्यांच्या हमाल्या करत गेली असशील. आता आलोय मी पंढरपूरमध्ये, गेली असशील तू तुझ्या आजोबाच्या घरी आणि बसली असेल त्यांच्या हमाली करत, त्यांचं शिळ बिळ काढत बसली असेल सगळं, कपडे धु, नंतर नाही कर. त्यांनी तुला कामवाली बाय करूनच ठेवलंय ग आता. अहो ते त्यांच्यात कामाला कोण नव्हतं ना, त्याच्यामुळं त्यांनी तुला माझ्याबद्दल अजून भरवते ती. अगं तुझ्या घरच्यांचं काम होतं की बाबा आपल्या पुरीला समजावून सांगावून आपल्या पुरीला नांदायला पाठवावं, पण तुझ्या घरची ती गोष्ट कधीच करणार नाही ती. कारण त्यांना माहिती आहे बाबा ह्यांचा संसार चांगला चाललेला तर ती त्यांना बघवत नाही ना. त्यांनी पहिलं पण आपल्या विरोधात होती, अजून आत्ताही आपल्या विरोधात आहेत. आपल्या म्हटलं तर आता आपल्या नाही, माझ्या विरोधात होती ती. कारण जर कसं ना, लव्ह मॅरेज केलं तर त्या टायमाला पण त्यांनी तुला भरवलं होतं, पण त्या टायमाला तू ऐकलं नव्हतं त्यांचं. आता बरं त्यांचं ऐकायला लागली का तू? त्या टायमाला मी तुला दिसत होतो, त्यांनी दिसत नव्हती. मला एवढं पण माहिती आहे त्यांनी तुझे हाल बिल केलेली, ती मला सगळं माहिती आहेत गोष्टी. त्या गोष्टी मी नाही ना सांगणार, त्या गोष्टी मी वेळ आल्यावर सांगणार. आणि तू माझ्या घरच्यांबद्दल काय, तू माझ्या घरच्यांनी तुझं काय केलंय? मी त्यांचं पण काढेल, काय काढशील ना माझ्या घरच्यांचं काय काढशील तू? जरा नीट नीट राहतो. माझ्या घरच्यांवर जायची तुझी ही पण नाही, लायकी पण नाही. तर तू तुझ्या लायकीत राहून बोल. बा झाला तर तुझं लय ऐकून घेतलं, तुला आता नांदायचंच नाही म्हटल्यावर काय तुला विनवण्या करायचं, काय तुझी माफी मागायची? अगं एखाद्या बायला नांदायचं असतं ना तर ती कशी पण राहिली असती. असं काय मी तुला काय दारू बिरू पिऊन मारहाण करत नव्हतो. अगं सगळं तुझ्या मनासारखं करायचो मी सगळ्या गोष्टी. कुठली गोष्ट तुझ्या मनाविरुद्ध मी अजूनपर्यंत केली नाही. एवढंच की फक्त एकच गोष्ट मनाविरुद्ध केली की बाबा मित्रांमध्ये फिरायचो. तुझ्यासाठी मी माझे मित्र सोडू का आता? मला माझे मित्र पहिले, तू नव्हती. अजून फिरायचो तर किती 2-3 तास फिरायचो, लय उशीर नाही फिरलो असं काय.
आणि त्या गोष्टीचा तुला म्हणजे ती एक बहाणा झालाय का तुला? मी मित्रांमध्ये फिरलो, तुला मित्रांमध्ये फिरताना तर कधी माझा त्रास झालाच नाही. तुम्हाला कधी असं बोलत नव्हतं की बाबा जाऊ नका, हे करू नका. एकदा दोनदा बोलली जाऊ नका, मी त्या टायमाला गेलो नाही. आरूला सांभाळायला त्रास होता, हां सांभाळत होतो आरूला पण मी सांभाळायचो. जर का मी आरूला सांभाळलं नसतं, आरूला घेऊन बसलो नसतं, तर आज आरू माझ्यापाशी राहिली नसती. ह्या गोष्टीचं ऑब्झर्वेशन करतो. आज ती माझ्यापाशी सुखात राहते, खुश आहे एकदम. तिला तिच्या आईची मी कमी कुठल्या गोष्टीत पडू देत नाही. अगदी तिला सगळ्या गोष्टी मी करून देतो सगळं. तिचं पक्का आवरण्यापासून, आंघोळ घालण्यापासून, ती तिचं आवरण्यापासून टापटीप पोरगी ठेवतोय. एक टाइम मी कसा पण राहील पण तिला टापटीप ठेवण. काय मी काय तिला असं म्हणजे तू तिला वनवाशी केलंय, मी तिला वनवाशी नाही केलं. ती माझा अजून पण लेकरू आहे पण ती माझा जीव आहे. ती आहे तर मी आहे. अजून मी आहे ना तिच्यासाठी काय पण करेन. आता बास, आता मला नाही तुझी गरज. मी तुझी लय माफी मागितली. तू तू म्हणती ना मला तुमचं तोंड बघायचं नाही, तर आता मला तुझं तोंड बघायचं नाही. मी जी गोष्टी करत होतो ना ती फक्त माझ्या आरूसाठी करत होतो. आता मला तुझं तोंड बघायची पण इच्छा नाही. तू माझ्यासोबत जी वागली ना त्या गोष्टीचा, ती गोष्टी मी कधी विसरू शकत नाही. आणि माझ्या लाईफमधल्या इतका खतरनाक क्षण आहे ना ती मी म्हणजे कुणासमोर मांडूही शकत नाही. काल माझ्यासोबत काय झालं ही माझी मला माहिती. अगं माझ्या लेकराचं लय हाल झालंय काल. पण ह्या गोष्टी तुला कसं समजणार? कुरकुऱ्यावर दिवस काढले अक्षरशः तिने 2 दिवस. 2 दिवस आम्ही जे पुण्यामध्ये फिरत होतो ना इकडे तिकडे, काय आम्ही काय मौज मस्ती मारायला नव्हतो आलो तिथं, आम्ही तुला घ्यायला आलतो. अहो ती लेकरू बाहेर काय खाते ती मला माहित नाही. अजून बाहेर कसं आहे, लेकरांना खायला चांगलं भेटत नाही. कुठल्याही ना हॉटेलमध्ये थांबलं, ही झालं ती झालं, तर तिला हॉटेलमधलं पहिल्यापासून म्हणजे खातच नाही ती. खाल्लं तर ती आपल्या पंढरपूरमधलं म्हणजे काय तर नॉर्मलमधले असं स्वीट फूड ती खाते. पण तिकडे ती बाहेरचं काय तिने खाल्लं नाही. 2 दिवस माझं लेकरू जाताना तर तिने उलट्या केल्या तिकडं तुझ्याकडे येताना. पण तुला त्या गोष्टीची कुठं जाणीव आहे ग? तू आपली मजा मारते तिकडं, मेकअप बिकअप करून मस्तपैकी बसते तिकडे, इकडे तिकडे हिंडायचं. हिंडायला आता मोकळी झाली ना. काय आता तुला नाही ना माझी गरज, आता मला पण तुझी गरज नाही. बास झाली आता तुझी नाटकं आहे ना, संपव आता बास. गरज नाही मला बाई तुझी. पण तू माझ्या घरच्यांबद्दल काय बोलली ना तर तिथं आता मी आहे, तुला काय बोलते बघू फक्त तुम्ही.